गुंतागुंत नात्यांची. देशमुख कुटुंब हे कोल्हापूरजवळच्या एका छोट्याशा गावात राहणारं, गावात इज्जतीने जगणारं, पारंपरिक विचारांचं कुटुंब. घरात सर्वांची जबाबदारी सांभाळणारा मोठा मुलगा राजेश आणि त्याची बायको संगीता, तसेच घरातला लाडका लहान भाऊ अमोल. वडिलांच्या निधनानंतर राजेशने घराचं सगळं ओझं खांद्यावर घेतलं होतं आणि संगीता ही त्याच्या मागे उभी राहून त्या जबाबदाऱ्यांमध्ये साथ देत होती. संगीता नवविवाहित असताना खूप स्वप्न घेऊन सासरी आली होती, पण काही दिवसातच ती स्वप्न विरून गेली. राजेश कामात इतका बुडालेला होता की संगीतेकडे पाहायलाही वेळ नव्हता. शरीराने तिच्यासोबत असला तरी मनाने तो कुठेच नव्हता. संगीता दिवस रात्र घरकामात, सासरच्या जबाबदाऱ्यांमध्ये आणि एकटेपणात अडकून गेलेली होती. तिचा चेहरा हसरा असायचा, पण डोळ्यांत कायम उदासीचा शिडकावा असायचा. अमोल हा त्या घरातला गोंजारलेला, लहानपणापासून सर्वांच्या लाडात वाढलेला मुलगा. कॉलेजमध्ये शेवटचं वर्ष करत होता. तसा तो शांत, समजूतदार आणि आतून खूप हळवा होता. संगीता म्हणजे त्याच्यासाठी सुरुवातीला केवळ वहिनी होती, आदराचं नातं. पण जसजसे दिवस गेले, तसं संगीतेच्या डोळ्यांतलं एकटेपण, तिचा थांबलेला आवाज, तिच्या मनातली जखम त्याला जाणवायला लागली. एक दिवस संगीता चहा घेऊन अमोलच्या खोलीत आली. दार लोटलेलं, खोलीत शांतता. अमोलने तिच्याकडे पाहिलं आणि त्याच्या नजरेत काहीतरी बदललेलं होतं. तिने चहा समोर ठेवला आणि विचारलं, थोडं वेळ मिळतो का ग तुला स्वतःसाठी? अमोल हलकं हसला. मला वाटतं ताई, तुम्हालाच वेळ मिळावा स्वतःसाठी. तुम्ही सतत कामात, सतत जबाबदाऱ्यांमध्ये. कोण समजून घेतं तुम्हाला? त्या दिवशी काही घडलं नव्हतं. पण मनात एक हलकासा स्पर्श निर्माण झाला होता. त्याच दिवशी संगीता जेवायला उशिरा आली होती. ती जरा बावरलेली होती. अमोलचा नजरेचा स्पर्श तिच्या मनावर खोलवर बसला होता. दुसऱ्या दिवशी पुन्हा त्यांनी बोलायला सुरुवात केली, कुठलाही आडपडदा न ठेवता. एकमेकांचं दुःख समजून घेताना दोघं कधी एकमेकांच्या इतके जवळ आले की ते नातं केवळ वहिनी दीर राहिलंच नाही. मनातील ओढ, शरीराची ओढ, प्रेम, सान्निध्य, हळूहळू सगळं जुळून आलं. त्या रात्री, जेव्हा घरात वीज गेली होती, दोघं अंगणात बसले होते. शांत रात्र, कुंद हवा आणि दोघांमधली ती धडधड. अमोलने तिचा हात हलकासा धरला आणि तिने तो हात परत ओढला नाही. त्या रात्री पापाच्या वाटेवर पहिला पाऊल टाकलं गेलं. संगीता स्वतःशी खूप लढत होती. ती त्याच्या वयापेक्षा मोठी होती, तिचं लग्न झालेलं होतं, ती त्या घराची सून होती. पण जेव्हा राजेशचा तुटक आणि बर्फासारखा थंड स्वभाव आठवत असे, तेव्हा अमोलचं प्रेमळ बोट, त्याचं समजून घेणं आणि त्याच्या मिठीतला उबतीपणा तिला थांबू देत नव्हता. त्यांचे संबंध लपूनछपून वाढत गेले. प्रत्येक संधी, प्रत्येक क्षण चोरीच्या क्षणांमध्ये परावर्तित होऊ लागला. अमोल कॉलेजला जाताना संगीतेला हळूच पाहून जात असे, ती त्याच्यासाठी डब्यात त्याला आवडणाऱ्या भाज्या करायची. पण काही गोष्टी काळाच्या पुढे जातात, त्या स्वतःचं अस्तित्व उघड करून टाकतात.
राजेशच्या लक्षात सगळं आलं तेव्हा खूप उशीर झाला नव्हता. पण तरीही तो तडफडला. त्याला विश्वासच बसला नाही की त्याची पत्नी आणि लाडका भाऊ हे अशा नात्यांमध्ये गुंतले आहेत. तो गप झाला, काही दिवस काही बोलला नाही. पण एक दिवस त्याने स्पष्ट विचारलं, तुमचं काही आहे का? संगीता गप. अमोल खाली मान घालून बसलेला. तो म्हणाला, भाऊ, मी चुका केली, पण काही क्षण होते जे मनात थांबत नाहीत. राजेशनं जोरात अमोलला मारलं. घरात कलह झाला. गावात ही गोष्ट हळूहळू पसरू लागली. समाजाने संगीतेला वाईट नावं दिली. अमोलनं घर सोडलं. संगीता आईकडे निघून गेली. काही महिन्यांनी अमोल पुण्याला एका खासगी कंपनीत नोकरीला लागला. त्याने लग्न केलं नाही. संगीता एका महिला आश्रमात राहायला लागली, स्वतःच्या पश्चात्तापात आणि एकटेपणात. दरवर्षी दसऱ्याला अमोल आश्रमात तिच्या भेटीला जात असे. दोघं काही बोलत नसत. ती त्याच्याकडे पाहत असे, तो तिच्या डोळ्यांत पश्चात्ताप वाचत असे. शब्द नव्हते, पण शून्यही नव्हतं. हा नात्यांचा गुंता एक अशी गोष्ट होती जिथे दोष कोणाचा होता हे सांगणं अवघड होतं. समाजाच्या नियमांना तोडलं होतं त्यांनी, पण मनाच्या आर्ततेला कुठल्या चौकटीत बसवायचं? कधी कधी प्रेम पापात सापडतं आणि पाप त्याचं प्रेम होऊन जातं. संगीता आता गावात नव्हती. ती आईकडे काही दिवस राहिली आणि नंतर एका महिला आश्रमात जाऊन स्थायिक झाली. तिचं मन थकलेलं, पापाच्या बोचांनी जळालेलं. ती स्वतःलाच रोज शिक्षा करत होती. सकाळी उठून ध्यान, जप, चुलीवर काम आणि दिवस संपेपर्यंत स्वतःशी फक्त एकच प्रश्न, मी खरंच एवढं मोठं पाप केलं का? तिचा अमोलशी संपर्क बंद झाला होता. फोन नाही, पत्र नाही. पण दोघांचं मन मात्र दररोज एकमेकांना शोधत होतं. पुण्यात अमोल एका I T कंपनीत कामाला लागला होता. दिवसभर ऑफिसमध्ये, रात्री खोलीत एकटा. घरातलं सगळं संपलं होतं. भावाचं प्रेम हरवलं, आईने नातं तोडलं, गावातली लोकं नाव घेऊन बोलायला लागली. पण तरीही त्याला संगीतेची आठवण यायची. ती त्याच्यासाठी वाईट नव्हती, फक्त परिस्थिती चुकीची होती. एक दिवस अमोलला कळालं की संगीता आश्रमात आहे, तिच्या तब्येतीचं काही बिघडलं आहे. तो धावत पोहोचला. संगीता खूप बदललेली होती. केस अर्धे पांढरे, चेहऱ्यावर शांतता, पण डोळ्यांत तीच जळजळ. तो तिच्यासमोर बसला. काहीच न बोलता. दोघं एकमेकांकडे पाहत राहिले. संगीता म्हणाली, तू आलास का? तो हलक्याच आवाजात म्हणाला, तू माझीच आहेस अजूनही, भले जग मान्य करत नसेल. ती हसली, मी नाही राहिले तुझ्यासाठी पात्र. मी फक्त तुझं आयुष्य खराब केलं. तो म्हणाला, तू मला समजून घेतलंस, जे इतर कोणालाही जमलं नाही. त्या क्षणांमध्ये मी जिवंत होतो. तिच्या डोळ्यात पाणी आलं, पण तिने त्याचा हात धरला नाही. म्हणाली, आता फक्त प्रायश्चित्त शिल्लक आहे. तू पुढचं आयुष्य जग, मी हे संपवणार आहे. अमोल हादरला. काय म्हणतेस तू? माझं जगणं कोणासाठी? तू लग्न कर, चांगली बायको घे, आयुष्य पुन्हा उभं कर.
माझं आयुष्य इथे संपलं. तो तिच्या जवळ गेला, तिच्या गळ्यात पडला. म्हणाला, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. मीही थांबतो. दोघं एकत्र शेवट पाहू. ती घाबरली. असं म्हणू नकोस. एकाचा गुन्हा पुरेसा होता. दुसऱ्याने तो तसाच चालवू नये. अमोल काही न बोलता तिला मिठी मारली. त्या रात्री दोघं आश्रमातच गप्प बसले. शब्द नव्हते, पण मनातल्या भावना पुरेशा होत्या. दुसऱ्या दिवशी अमोल आश्रमाच्या मॅट्रनशी बोलला. तिला पैशांची मदत देऊ केली. एक वकिलाकडे जाऊन संगीतेच्या नावाने एक लहानसा फंड उघडला. तिला पुन्हा आयुष्य देण्याचा प्रयत्न केला. पण संगीता मात्र स्वतःवर विश्वास ठेवायला विसरली होती. एका सकाळी तिने तिच्या खोलीतच गळफास लावला. पत्र लिहून ठेवलं, माझं प्रेम पवित्र होतं, पण समाजाच्या रेषांमध्ये मावणारं नव्हतं. मी कोणाला दोष देत नाही. मी केवळ थकलं आहे. अमोल, माफ कर. तू मात्र जग, खूप जग. प्रेम कर, पण स्वतःवरही. अमोल पाणावलेल्या डोळ्यांनी पत्र हातात घेऊन खूप वेळ रडत बसला. त्या दिवसानंतर त्याने आयुष्यात कधी मागे वळून पाहिलं नाही. त्याने लग्न नाही केलं. एका अनाथाश्रमात दर महिन्याला पैसे पाठवू लागला, संगीतेच्या आठवणीसाठी. त्या गावात देशमुखांची ओळख अजूनही आहे. लोक आजही कुजबुजतात, ते भावजय, दीर. आठवतं का? पण एक माणूस कुठेतरी एका खिडकीतून संध्याकाळी सूर्य मावळताना डोळे मिटून फक्त तिचा चेहरा पाहत असतो. कारण त्याच्या आयुष्यात एकच स्त्री होती, जिच्याशी त्याचं नातं चुकलेलं असलं तरी प्रेम शुद्ध होतं. कधी कधी काही नाती समाजात मांडताच येत नाहीत, ती फक्त मनात जिवंत राहतात. कायमची. संगीतेच्या मृत्यूला आता सहा महिने झाले होते. तिचं चित्त शांत झालं होतं, पण अमोलचं मन अजूनही कोलमडलेलं होतं. तिचा गळफास लावलेला देह, ते पत्र आणि तिचे शेवटचे शब्द, सगळं रोज त्याच्या स्वप्नांत यायचं. त्याने कामावर लक्ष केंद्रित केलं, स्वतःला फार बाहेरून मजबूत दाखवायचा प्रयत्न केला, पण आतून तो रोज गळून जात होता. तो आता पुण्यात राहत होता, एका साध्या घरात, कोणताही नातं न जोडता, कोणालाही जवळ न करू देता. रात्री जेवताना समोर एक ताट अजूनही वाढून ठेवायचा. कोणासाठी? त्याचं उत्तर त्यालाही माहीत नव्हतं. एक दिवस त्याच्या मोबाईलवर अननॉन कॉल आला. राजेश बोलतोय. त्या आवाजाने त्याच्या अंगावर शहारे आले. सहा वर्षांनी राजेशचा फोन. तुला भेटायचंय, राजेश म्हणाला. अमोल काहीच बोलला नाही. पण दुसऱ्या दिवशी सकाळी तो राजेशला भेटायला कोल्हापूरला गेला. राजेश फारसा बदललेला नव्हता, पण चेहऱ्यावर कठीणपणा नव्हता. त्याच्या डोळ्यांत दुःख दिसत होतं, एक अस्वस्थता. माफ कर, अमोल. तेव्हा खूप रागात बोललो, मारलंही. पण नंतर कळालं, तुझ्या भावना खऱ्या होत्या. ती फक्त शारीरिक गोष्ट नव्हती. त्या संगीतेच्या डोळ्यांतही दिसायचं. अमोल गप. डोळे पाणावलेले. बोलणं कठीण झालं होतं. मीही बदललो. लग्न केलं नाही पुन्हा. आई गेली दोन वर्षांपूर्वी. घर ओसाड झालं. तुझ्याशी बोलायचं धाडस नव्हतं होतं. राजेशच्या आवाजात पश्चात्ताप होता. दोघं शांत बसले. एकत्र. संध्याकाळ झाली. राजेशने विचारलं, तू आता काय करतोस? फक्त जगतो. अमोलचा शांत उत्तर. तुला काही करायचं आहे का? काही वेगळं? हो, एक गोष्ट, अमोल म्हणाला. त्याच दिवशी त्यांनी ठरवलं की संगीतेच्या नावाने एक आश्रम उघडायचा, एक असं स्थान जिथे एकट्या, तडफडणाऱ्या किंवा समाजाच्या चौकटीत न बसणाऱ्या स्त्रियांसाठी आधार असेल.
त्यांनी नाव दिलं, संवाद. आश्रम उभा राहिला पुण्याजवळ. पहिलं दान अमोलचं, दुसरं राजेशनं केलं. संगीतेचं फोटो मुख्य दालनात लागलं, हसतंय, पण डोळ्यांत काहीतरी सांगायचं आहे असं वाटणारं. वर्षभरात आश्रमात अनेक स्त्रिया राहायला आल्या, कोण विवाहित असूनही एकट्या, कोणाला घराने फेकलं, कोणाला जगाने वाईट ठरवलं. पण त्यांना तिथे एक घर सापडलं. एक संध्याकाळी आश्रमात एक तरुण मुलगी आली, डोळ्यांत भीती, ओठ थरथरते. अमोलने तिचा चेहरा पाहिला आणि विचारलं, काय नाव? ती म्हणाली, स्वरा. त्याला आठवलं, संगीता म्हणायची, माझं आयुष्य गाणं होतं, पण ते सूर कुणालाच समजले नाहीत. आता अमोल त्या स्वरांना पुन्हा जिवंत करत होता, दुसऱ्यांच्या आयुष्यातून, त्याच्या पश्चात्तापातून आणि संगीतेच्या आठवणींतून. एक दिवस तो संगीतेच्या फोटोसमोर उभा राहिला. हलकं हसत म्हणाला, तू गेलीस, पण मला एक कारण देऊन गेलीस जगायचं. आणि माझं उरलेलं प्रेम आता या सगळ्यांमध्ये वाटून टाकतोय. संध्याकाळची थोडीशी हवा आली, संगीतेच्या फोटोवर हलकासा झोत पडला. त्याला वाटलं, ती आहे, पाहतेय आणि शांतपणे डोळे मिटून त्याच्या प्रेमाला आता आशीर्वाद देतेय. काही नाती जगात जगत नाहीत, पण ती मनात जन्म घेतात, तिथेच जगतात आणि तिथेच अजरामर होतात. समाप्त.